तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी घेऊन आले खास कलेक्शन. आता लग्नाचं सीझन चालू आहे, त्यासाठी देवाण घेवण्यासाठी म्हणजेच आहेरासाठी किंवा ज्या महिलांना घरी बसल्या बसल्या बिझनेस करायचा असेल तर त्यांच्यासाठी मी सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. आपल्याकडे जे साड्या भेटतात त्या तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटणार आहे. याच्यामध्ये आपण सगळ्यात प्रथम पहिली साडी बघणार आहोत, ती म्हणजे फक्त भेटणार आहे दोनशे सत्तर रुपयाला, जी मार्केटमध्ये भेटणार आहे साडेतीनशे रुपयाला, आपल्याकडे भेटणार आहे फक्त दोनशे सत्तरच्या रेटमध्ये. प्रिंटेडमध्ये हे कलेक्शन असणार आहे. स्टार्टिंग प्राइस फक्त दोनशे सत्तर या साडीची असणार आहे आणि यामध्ये येऊन जाणारे तुम्हाला सुंदर असा पदर, ते फुललेस बॉर्डरमध्ये गोंडा डिझाईन भेटणार आहे. त्यानंतर स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन प्रिंटेड डिजिटल वर्कची असणार आहे. यामध्ये भेटून जाणार तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पदर असेल, ब्लाऊज असेल किंवा ह्यामध्ये भेटणार आहे बॉर्डर डिझाईन वर्क फक्त दोनशे सत्तरच्या रेटमध्ये. ह्यामध्ये आपल्याला कलर भेटणार आहेत, डिझाईन सुद्धा भरपूर भेटणार आहे. त्यापैकी हा भेटून जाणार आपल्याला पहिला कलर. त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे आपल्याला हा दुसरा कलर, याच्यामध्ये भेटणार आहे आपल्याला हा तिसरा, म्हणजे सेम आपण जेव्हा बघितलेला तेवढा दुसरा आणि हा तिसरा, अशी टोटल तुम्हाला भेटणार आहे चार ते पाच कलर फक्त दोनशे सत्तरच्या रेटमध्ये. यानंतर मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे नेक्स्ट सुद्धा प्रिंटेडचं कलेक्शन, जे तुम्हाला भेटणार आहे अडीचशे रुपये मध्ये. तर ही भेटणार आहे आपल्याकडे अडीचशे रुपये मध्ये, जी तुम्ही मार्केटमध्ये आरामात साडेतीनशे चारशे पर्यंत विकू शकता आणि प्रत्येक साडी मागे तुम्हाला शंभर ते दीडशे रुपयाचा नफा घरी बसल्या बसल्या भेटू शकतो. आम्ही देणार आहे फक्त अडीचशे रुपये, जी मार्केटमध्ये विकणार आहे तुम्ही साडेतीनशेच्या रेटमध्ये. फुललेस बॉर्डर येणार आहे, गोंडा डिझाईन येणार आहे आणि सुंदर अशी प्रिंटेड वर्क म्हणजेच डिजिटल वर्कची साडी असणार आहे आणि ए वन क्वालिटीची आणि सिल्कमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. एकदम वेटलेस आहे, रोजच्या वेअरसाठी सुद्धा अप्रतिम अशी साडी असणार आहे. आणि हा भेटून जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा ऑरेंज कलर पहिला कलर येऊन जाणार आहे, हा पर्पल कलर भेटून जाणार आहे, त्यानंतर हा भेटणार आहे आकाशी कलर, यामध्ये भेटणार आहे आपल्याला हा एक ब्लू कलर, याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भेटणार आहे ग्रीन कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे आपल्याला हा पिंक कलर. असे सुंदर असे कलर भेटणार आहे. जर तुम्ही सेट टू सेट घेतला तर तुम्हाला अजून चांगल्या रेटमध्ये ह्या साड्या बघायला भेटणार आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट बघायला घेतलं तर ती सुद्धा प्रिंटेड मध्येच भेटणार आहे. ही साडी तुम्हाला सगळ्यात स्वस्त म्हणजे किती मध्ये भेटणार आहे मैत्रिणींनो माहिती आहे का, जी तुम्हाला शॉपमध्ये कोणत्या शॉपमध्ये एवढ्या स्वस्त साड्या बघायला नाही भेटणार, जी तुम्हाला भेटणार आहे दोनशे चाळीस रुपयाला भेटणार आहे.
फक्त आणि फक्त दोनशे चाळीस. यामध्ये स्वारोवस्की वर्क तुम्हाला ह्या वर्कमध्ये भेटून जाणार आहे, गोंडा डिझाईन भेटून जाणार आहे. आणि ज्या महिलांना एकदम साध्या सिंपल रोजच्या विअरसाठी साड्या घालायच्या असतील त्यांच्यासाठी ही सुंदर अशी साडी असणार आहे. सेल्फमध्ये तुम्हाला ब्लाऊज सुद्धा भेटून जाणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा भेटणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा दुसरा कलर, याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भेटणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर हा एक चौथा कलर, त्याच्यानंतर भेटणार आहे हा एक पाचवा कलर. असे टोटल पाच कलर बघायला भेटणार आहे फक्त किती दोनशे चाळीसच्या रेटमध्ये. यानंतर तुम्ही प्रिंटेडमध्ये अजून कलेक्शन बघायला घेणार आहोत, ती सुद्धा भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त तीनशेच्या रेटमध्ये. तीनशेच्या रेटमध्ये तुम्हाला साडी येणार आहे. मटेरियल सॉफ्ट सिल्क असणार आहे, फक्त तीनशे मध्ये भेटणार आहे तुम्हाला एवढ्या स्वस्त साड्या कोणत्याही मार्केटमध्ये, जसं की असेल कल्याण मार्केट असेल, भिवंडी मार्केट असेल या मुंबई मार्केट असेल, दादर मार्केट असेल, एवढ्या स्वस्त साड्या तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये बघायला भेटणार नाही. भेटणार तर आहे फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केट जे गोवे नाका पिंपळगाव ह्या ठिकाणी असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या. आणि अजून एक तुम्ही तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. ऑनलाईन साठी तर आम्ही स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. तुम्हाला ऑनलाईन साठी कितीही साड्या पाहिजे, जसे की शंभर असेल, दोनशे असेल, तीनशे असेल, ऑनलाईन मध्ये तुम्ही मागवू शकता. हा येऊन जाणार तुम्हाला पदर जो फुल लेस बॉर्डर मध्ये तुम्हाला दिलेला आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा भेटून जाणार आपल्याला पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा एक दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर, त्याच्यानंतर भेटणार आहे हा चौथा कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा पाचवा कलर आणि त्याच्यानंतर याच्यामध्येच आपल्याला बघायला भेटणार आहे हा सहावा कलर. असे टोटल सहा कलर बघायला भेटणार आहे. अगदी स्वस्त साड्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय होलसेल रेटमध्ये. तर तुम्हाला घरी बसल्याचा खरंच सुंदर अशी सुवर्ण संधी आहे. ज्या महिलांना घरी बसलेल्या आहेत, बिझनेस स्टार्टअप करायचा आहे, अगदी कमी रेटच्या साड्या तुम्ही आमच्याकडून घेऊन स्वतः घरी बसल्या बसल्या विकू शकता. प्रत्येक साडी मागे तुम्हाला शंभर ते दीडशे रुपयाचा नफा तर भेटणारच आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी घेऊन आलोय. जर तुम्हाला सिंगल पीस मध्ये पाहिजे, सिंगल पीस मध्ये आता ज्या महिला असतील, किटी पार्टी असेल, महिलांचा ग्रुप असेल, तुमच्यासाठी शंभर, दीडशे, दोनशे कितीही साड्या पाहिजे, कितीही क्वांटिटी मध्ये सिंगल मध्ये पाहिजे आहे किंवा वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पाहिजे, त्या सर्व साड्या आपल्याकडे भेटणार आहे. त्याच रेटमध्ये अगदी स्वस्त अशा कमी रेटमध्ये ही असणारे सिक्वेन्स वर्क केलेलं बॉर्डर डिझाईन, पानांची डिझाईन असणार आहे, start to end green shade मध्ये असणार आहे. या व्यतिरिक्त जर मैत्रिणींनो तुम्हाला याच्यामध्ये कलर पाहिजे आहे, सिंगल कलर मध्ये भेटणार आहेत. किती क्वांटिटी असेल जेवढी क्वांटिटी आपल्याकडे भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला सेम ह्या ग्रीन कलरचा भेटून जाणार ब्लाऊज. याच्यामध्ये तुम्हाला किती क्वांटिटी जसं की पाहिजे शंभर पाहिजे, पन्नास पाहिजे, दीडशे पाहिजे, दोनशे पाहिजे, त्या सर्व क्वांटिटीमध्ये साड्या आम्ही तुम्हाला देणार आहे. तेही घरी ऑनलाईन मागवलं तरी सुद्धा आम्ही देणार आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत डिजिटल प्रिंटमध्ये साडी. याच्यामध्ये सिल्वर वर्क येऊन जाणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये बॉर्डर डिझाईन सुद्धा भेटून जाणार आहे आणि येणार आहे वाव, हा भेटणार आहे गोंडा डिझाईन, पदर भेटून जाणार आहे, start to end silver work येऊन जाणार आहे. सुंदर अशा क्वालिटीमध्ये सिल्कमध्ये साडी असणार आहे. रोजच्या वापरासाठी तर अमेझिंग अशी साडी असणार आहे आणि देवाने घेवण्यासाठी तुम्ही सुद्धा ह्या प्रिंटेडचं कलेक्शन घेऊ शकता. आणि खास करून भेटून गेला तर तुम्हाला भेटणार आहे हा पदर, याच्यामध्ये भेटणार आहे पदर. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भेटणार आहे हा पहिला कलर, त्यानंतर भेटणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा तिसरा कलर, त्याच्यानंतर भेटणार आहे हा एक चौथा कलर. असे टोटल चार सुंदर असे कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत फक्त आणि फक्त तीनशे तीनशे रुपयाची साडी. याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला अमेझिंग शेडमध्ये हे कलर प्रिंटेडमध्ये असतील, डिजिटल प्रिंटमध्ये असेल, प्रत्येक व्हरायटीची साडी आपल्याकडे बघायला भेटणार आहे. हे बघा, आहे की नाही सुंदर असं अमेझिंग कलर कॉम्बिनेशन तर आम्ही प्रत्येक साडीचा अप्रतिम असंच ठेवतो. हे बघा, आणि ग्रीन शेड मध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. यापैकी याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा पहिला कलर भेटणार आहे, हा दुसरा कलर भेटणार आहे, त्यानंतर याच्यामध्ये तिसरा कलर भेटणार आहे, हा चौथा कलर भेटणार आहे. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला चार कलर फक्त तीनशेच्या रेटमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्ही मोर डिझाईनची साडी शोधताय तेही प्रिंटेडमध्ये, तर घाबरू नका, आपल्याकडे ते सुद्धा आहेत. कारण की आपले पूर्ण जेवढं प्रिंटेडचं पूर्ण डिपार्टमेंट आपल्याकडे असणार आहे. जेवढं तुम्ही डिपार्टमेंट बघता हा पूर्ण डिपार्टमेंट आपला प्रिंटेडचं कलेक्शन असणार आहे. तर तुम्हाला आपल्या शॉपमध्ये मनासारखे डिझाईन, मनासारखे कलर सर्व भेटूनच जाणार आहेत नक्कीच. आणि याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला वाव, ही सुद्धा नवीन ट्रेंडिंग मध्ये आलेली साडी आहे, कारण की याच्यावर प्रिंटेड मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज, त्याच्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला हा पदर, स्टार्ट टू एंड पूर्ण मोर डिझाईन आहे, बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे आणि अप्रतिम अशी लुक वाटणारी साडी आहे. दररोजच्या वापरासाठी तर सुंदर साडी वाटणार आहे आणि प्राइस अगदी स्वस्त म्हणजे कमी रेटच्या साड्या आपल्याकडे भेटणार आहे. त्यामध्ये भेटून जाणार आहे आपल्याला हा पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतरच हा तिसरा कलर. असे टोटल भेटणार आहे तीन कलर अगदी कमी रेटच्या साड्यांमध्ये, अगदी कमी रेटच्या रेटमध्ये. तर ह्या सर्व सुंदर साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त आणि फक्त कुठे यायचं आहे, आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. ऑनलाईन ऑर्डर सुद्धा आम्ही घेतो, त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. तर ज्या महिलांना लग्नासाठी देवाण घेवण्यासाठी पाहिजे तर तुम्ही आपल्या शॉपलाच या आणि ज्या महिलांना अजून बिझनेस स्टार्टअप करायचा आहे त्यांना सुद्धा खरेदी करायची असेल तर आपल्या शॉपलाच व्हिजिट करायचं आहे, कारण की आम्ही सर्व साड्या होलसेल मॅन्युफॅक्चर रेटमध्ये देणार आहे, तेही ए वन क्वालिटीच्या साड्या. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.